नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महा टी ई टी म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा आणि बालविकास मानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याविषयी संबंधित पेपर एक आणि पेपर दोनमधील काही प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, भाषा शिक्षणाची सुरुवात प्रथमच कोठे होते? पर्याय आहे पूर्व प्राथमिक शाळा, प्राथमिक शाळा, कौटुंबिक वातावरण, भाषा प्रयोगशाळा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, कौटुंबिक वातावरण. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, बालकाच्या वाढीवर परिणाम करणारे घटक कोणते? घटक आहे वातावरण, आरोग्य, आहार आणि व्यायाम. पर्याय फक्त एक, तीन आणि चार, फक्त दोन, तीन आणि चार, फक्त एक, दोन, तीन, फ एक, दोन, तीन, चार. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, एक, दोन, तीन आणि चार. प्रश्न क्रमांक छेचाळीस, बालमानसशास्त्रानुसार विकासाची कोणती अवस्था सर्वात जास्त गुंतागुंतीची व कठीण आहे? पर्याय आहे कौमारावस्था, पर्याय आहे शैशवावस्था, बाल्यावस्था, कुमारावस्था, तरुण्यावस्था. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, कुमारावस्था. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, खालीलपैकी बालविकासाचा कोणता सिद्धांत नाही? पर्याय आहे विकास व विकास हा क्रमबद्ध क्रमबद्धरित्या होतो, विकासावर अनुवांशिकता व वातावरणाचा प्रभाव पडतो, विकास हा यंत्रवत पद्धतीने घडून येतो, विकासाचा वेग वेगवेगळ्या अवस्थेत कमी जास्त होतो. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, विकास हा यंत्रवत पद्धतीने घडून येतो. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, बालमानसशास्त्राचा संबंध खालीलपैकी कशाशी नाही? पर्याय मानवी वर्तनाचा अभ्यास, मानसिक क्रियांचा अभ्यास, अध्ययन शैलीचा अभ्यास, संप्रेषण माध्यमांचा अभ्यास. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, संप्रेषण माध्यमांचा अभ्यास. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, तुमच्या वर्गातील एक्स हा मुलगा असामाजिक वर्तन करत असल्यास तुम्ही शिक्षक म्हणून काय कराल? पर्याय आहे त्याला श शारीरिक शिक्षा करणे, त्याच्या आईवडिलांना बोलावून घेणे, त्याच्या वर्तनामागील कारणे जाणून उपाय करणे, त्याला तुमच्या तासिकेत वर्गात बसू न देणे. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, त्याच्या वर्तनामागील कारणे जाणून उपाय करणे. प्रश्न क्रमांक पन्नास, खालीलपैकी कोणत्या सर्जनात्मक मुल बालकांचा गुण नसतो? पर्याय आहे संशोधन वृत्ती, मर्यादित अभिरुची, क्रियाशीलता, चांगली अंतर्दृष्टी. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, मर्यादित अभिरुची. प्रश्न क्रमांक एक्कावन्न, विज्ञानाचे प्रयोग करताना बऱ्याचदा मुले उपकरणे आपल्या हातात घेतात व मुलींना प्रयोगाच्या नोंदी घेण्यास सांगतात. हे वर्तन कशामुळे घडते? पर्याय मुलांना वैज्ञानिक उपकरणे हाताळण्याची जन्मतः बुद्धिमत्ता असते, मुलींकडे ती कमी असते, मुली स्वतः वैज्ञानिक उपकरणे हाताळण्यास इच्छुक नसतात, मुलींची निरीक्षण क्षमता चांगली असते, समाजात होणारा स्त्री पुरुष लिंगभेदाचा नकळतपणे मुलांच्या वर्तनावर परिणाम होतो. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, समाजात होणारा स्त्री पुरुष लिंगभेदाचा नकळतपणे मुलांच्या वर्तनावर परिणाम होतो. प्रश्न क्रमांक बावन्न. संपादित प्रेरणा ही रिकामी जागा. पर्याय: अविचाराने कार्य घडवून आणते, कठीण कार्य पूर्ण करण्याच्या चिकाटीने प्रयत्न करते, अपयशापासून दूर करण्यासाठी दूर जाण्यासाठी उपयुक्त आहे, ठराविक लोकच ती अनुवंशातून प्राप्त करतात. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, ठ कठीण कार्य पूर्ण करण्याच्या चिकाटीने प्रयत्न करते. प्रश्न क्रमांक त्रेपन्न. विद्यार्थ्यांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांची उत्तर प्राप्त करण्यासाठीचा वेळ किती असावा? पर्याय आहे मागील प्रश्नाचा जेवढा असेल तेवढाच, प्रश्नाच्या काठिण्य पातळीनुसार कमी किंवा अधिक, साधारणपणे अर्धा मिनिटापेक्षा अधिक नको, मुख्याध्यापकांनी शिक्षकांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, प्रश्नाच्या काठिण्य पातळीनुसार कमी किंवा अधिक. प्रश्न क्रमांक चौपन्न. बालकाच्या पुर बालकाला पुरस्कार देणे ही कोणत्या स्वरूपाची प्रेरणा आहे? पर्याय आहे आंतरिक, बाह्य, जन्मजात, लवचिक. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, बाह्य. प्रश्न क्रमांक पंचावन्न. बालकामध्ये खालीलपैकी कोणती प्रेरणा अधिक काळ टिकते? पर्याय आहे बाह्य प्रेरणा, स्वयंप्रेरणा, बक्षीस प्रेरणा, ईश्वर प्रेरणा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, स्वयंप्रेरणा. प्रश्न क्रमांक छप्पन. बालकाच्या मानसिक विकासात खालीलपैकी कोणत्या बाबींचा समावेश होत नाही? विकास आहे तर्क अनुमान काढणे, परस्पर संबंध शोधणे, सर्जनशीलता असणे, भावना अभिव्यक्ती, शारीरिक वाढ. तर याचे पर्याय आहे फक्त तीन चार, फक्त एक पाच, फक्त दोन तीन चार, फक्त चार आणि पाच. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, फक्त चार आणि पाच. तर ही होती बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र संबंधित असणारी प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.